हाय फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे all in one या आपल्या मराठी चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत गणपतीपुळे येथील काही पर्यटन स्थळे. गणपतीपुळे महाराष्ट्रातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. दरवर्षी अनेक नागरिक भक्त या मंदिराला भेट देतात. पर्यटकांना आकर्षित करणारे हे मंदिर अतिशय सुंदर आहे. तसेच या मंदिराच्या आजूबाजूस अनेक पर्यटन स्थळे आहेत. नंबर एक, गणपतीपुळे मंदिर. हे रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. येथील गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे अशी मान्यता आहे. सह्याद्री पर्वतातील डोंगराळ भागात विराजलेली नैसर्गिक मूर्ती आणि जवळच पश्चिमेला अरबी समुद्र यामुळे हे देऊळ आगळे वेगळे आहे. येथील गणपतीची मूर्ती डोंगराच्या बाजूला असल्याने तिला प्रदक्षिणा घालण्यासाठी संपूर्ण डोंगराला प्रदक्षिणा घालणे क्रमप्राप्त असते. एक किलोमीटर लांबीचा हा प्रदक्षिणा मार्ग समुद्र, वाळूचा किनारा आणि नारळ पोफळीच्या झाडांमुळे अतिशय विलोभनीय आहे. या ठिकाणी समुद्र आणि वाळूचा किनारा असल्याने येथे पर्यटकांची अतिशय गर्दी पाहायला मिळते. नंबर दोन, प्राचीन कोकण दालन. हे गणपतीपुळेला गेल्यावर आवर्जून भेट द्यावे असे ठिकाण आहे. गणपतीपुळे गावात मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर असलेले प्राचीन कोकण आवर्जून भेट द्यावे असेच आहे. कोकणातील पाचशे वर्षापूर्वीची संस्कृती या दालनाच्या माध्यमातून डोंगरावरील भागात प्रदर्शित करण्यात आलेली आहे. प्रदर्शनाची माहिती देण्यासाठी सोबत गार्डचीही सुविधा येथे उपलब्ध आहे. नक्षत्र उद्यानातील विविध वनस्पतीची माहिती घेत या दालनाची सफर घडते. शिल्पकलेच्या माध्यमातून कोकणी संस्कृतीचे हे अप्रतिम रूप आपल्याला येथे पाहायला मिळते. शिवाय पर्यटकांना कोकणातील वैशिष्ट्य आठवणीच्या रूपात घरी नेता यावे यासाठी वरच्या भागात खास विक्रीचे दालन येथे आहे. डोंगराच्या अगदी वरच्या भागातील माचानावरून दिसणारे गणपतीपुळेचे सौंदर्य विलोभनीय असते. तासाभराच्या या सफरीत विविध रंगी पक्ष्यांचे दर्शन आपल्याला येथे घडते. नंबर तीन, गणपतीपुळे समुद्र किनारा. श्री गणेश मंदिराच्या समोरच्या बाजूस विस्तारलेला पांढऱ्या वाळूचा समुद्र किनारा येथे आहे. स्वच्छ किनाऱ्यावर समुद्र स्नानाचा मनमुराद आनंद आपल्याला येथे लुटता येतो. येथे आपल्याला अनेक वॉटर ॲक्टिव्हिटीचा आनंद लुटता येतो. सरबताची वेगवेगळी चव येथे चाखायला मिळते. किनाऱ्यावर पॅराग्लायडिंगचा रोमांच करणारा अनुभव पावसाळा संपल्यावर येथे घेता येतो. अथांग समुद्राच्या पार्श्वभूमीवर सूर्यास्ताचे मनोहारी दृश्य कोकणाची सफर स्मरणीय करणारे असते. नंबर चार, जयगड किल्ला. शास्त्री नदीच्या खाडीवर उभारण्यात आलेला हा किल्ला येथील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. गावाच्या उत्तरेस असलेला हा किल्ला जलदुर्ग प्रकारातील आहे. हा किल्ला एकूण बारा एकर परिसरात पसरलेला असून अजूनही मजबूत अवस्थेत आहे. बाले किल्ला आणि परकोट या दोन भागात किल्ल्याची रचना केलेली आहे. या किल्ल्याच्या तीन बाजूने पाणी असून बाले किल्ल्यास महाद्वार आहे. या किल्ल्याला एकूण अठ्ठावीस बुरुज असून या बुरुजावरून समुद्राचे सौंदर्य निहाळायला येते.
किल्ल्याच्या दरवाजापर्यंत वाहन पोचते. गणपतीपुळे जयगड अंतर हे साधारणपणे सोळा किलोमीटर एवढे आहे. नंबर पाच, दीपस्तंभ. जयगड येथील जे एस डब्ल्यू प्रकल्पाच्या प्रवेशद्वारापासून डावीकडे जाणाऱ्या रस्त्याकडून पाच किलोमीटर अंतरावर कराडेश्वर हे मंदिर आहे. या मंदिरापासून परतताना उजवीकडे दीपस्तंभ दिसतो. शास्त्री नदीच्या मुखाशी असलेल्या या दीपस्तंभावरून समुद्र किनाऱ्याचा रम्य परिसर निहाळता येतो. दुपारी तीन ते सव्वा पाच या वेळेत तिकीट काढून येथे जाता येते. उंचीवरून समुद्र निहाळण्याचा रोमांचक अनुभव येथे घेता येतो. नंबर सहा, श्री लक्ष्मी केशव मंदिर. जयगडहून चाफे फाट्याकडे येताना डाव्या बाजूस कोळीसरे गावाकडे जाताना रस्ता आहे. येथून तीन किलोमीटर अंतरावर श्री लक्ष्मी केशवाचे मंदिर आहे. गर्द झाडीने वेढलेल्या मंदिराच्या बाजूस बारामाही वाहणारा झरा आहे. निसर्गाच्या सानिध्यात शांततेचे क्षण घालवण्यासाठी हे स्थान अत्यंत योग्य आहे. या मंदिरातील पाच फूट उंचीची श्री लक्ष्मी केशवाची मूर्ती नेपाळमधील गुंडकी नदी पात्रातील काळ्या तांबूस रंगांच्या शालिग्राम शिळेतून घडविलेली आहे. तसेच मंदिराच्या परिसरात खाजगी भक्तनिवासाची सुविधाही आहे. नंबर सात, केशवसुत स्मारक. गणपतीपुळ्यापासून अवघ्या दोन किलोमीटर अंतरावर मालगुंड या गावी आधुनिक मराठी कवितेचे जनक कवी केशवसुत यांचे स्मारक आहे. एखाद्या कवीचे अशा तऱ्हेने उभारलेले हे सध्या तरी एकमेव स्मारक आहे. या वास्तूत ग्रंथालय, अभ्यासिका, वाचनालय असे विविध कक्ष असून स्वतंत्र कक्षात अनेक गाजलेल्या कविता वाचायला मिळतात. त्यातील काही हस्तलिखित स्वरूपात आहेत. मराठीतील अनेक प्रतिभावंतांची छायाचित्रांसहित माहिती या ठिकाणी वाचायला मिळते. तसेच शेजारीच कवी केशवसुतांचे मूळ घर स्मारक म्हणून जतन करण्यात आलेले असून येथे संग्रह म्हणून कोकणातील पुरातन वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत. नंबर आठ, आरे वारे समुद्र किनारा. गणपतीपुळ्याला जाताना रत्नागिरीपासून तीन किलोमीटर अंतरावर आरे आणि वारे गावाच्या सीमेवर डोंगरावरून समुद्राचे मोहक दृश्य पाहता येते. येणारे पर्यटक समुद्राचे सौंदर्य कॅमेऱ्यात बंदिस्त करण्यासाठी येथे आवर्जून थांबतात. या भागात मात्र समुद्रात उतरताना फार काळजी घ्यावी लागते. या ठिकाणाहून थोडे पुढे गेल्यावर उंचावरून अथांग पसरलेले निळेशार पाणी दिसते. म्हणून सागराचा हा भाग निळा समुद्र या नावानेही ओळखला जातो. गणपती येथे एम टी डी सीचे किनाऱ्याला लागूनच सुंदर विमगृह आहेत. येथे मंदिर संस्थानाच्या रूमसुद्धा उपलब्ध आहेत. येथील स्थानिकांच्या घरीसुद्धा राहण्याची उत्तम सोय होऊ शकते. गणपतीपुळे हे कोकणातील पर्यटकांचे मुख्य ठिकाण असल्याने दरवर्षी असंख्य पर्यटक भक्त या ठिकाणी भेट देत असतात. Thank you. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.